देशामध्ये भाषावार प्रांतरचना झाल्यानंतर marathi भाषेचे, kannada भाषेचे असे वेगळ्या वेगळ्या भाषेचे राज्य झाले आणि ह्या भाषावार प्रांतरचनेमध्ये काही शहरं असे राहिले की जिथं दोन्ही भाषांचा दावा होता की आमचं जास्त लोक आहेत, ज्याच्यामध्ये बेळगाव, निपाणी, कारवार हे कर्नाटकातले भाग आहेत आणि महाराष्ट्रातले सोलापूर वगैरे जिथं त्यांचा दावा होता कर्नाटकाचा की या ठिकाणी आमचे भाषेचे लोक जास्त आहेत. तर बेळगावला तर marathi भाषिक जे लोक आहेत त्यांचा महापौर आत्तापर्यंत गेल्या कित्येक वर्षापासून ते महापौर करतात marathi भाषिक. आणि मग नेहमी त्या सीमेच्या भागामध्ये marathi आणि kannada हा वाद होतो. म्हणजे तिथं काही marathi भाषेचे कार्यक्रम होतात, तिथं महाराष्ट्रातून मंत्री जातात, त्यांना तिथं अडवलं जातं. तर हे सातत्यानंच चाललं आहे. म्हणजे परवा बेळगावला जाताना मागं एकदा महाराष्ट्राचे एक मंत्री गेले, त्यांना तिथं अडवलं. मग एकदा यायचंच नाही म्हणून बंदी घातल्यावर ते गपचूप गेले आणि त्यांनी तिथं झेंडा फडकवला महाराष्ट्राचा, 1 मेचा maharashtra दिन साजरा केला वगैरे असे भाग होतात. आता परवा काय झालं की बेळगावच्या जवळ सुळेभावी नावाचं एक गाव आहे. त्या गावापाशी महाराष्ट्रातल्या बसच्या वाहकाचा आणि एका प्रवाशाचा वाद झाला आणि त्यातून चित्रदुर्ग ह्या ठिकाणी महाराष्ट्राच्या बसला, ST महामंडळाची जी बस आहे त्या बसला काळं लावण्यात आलं. आणि मग ती बस आली, त्याची चर्चा झाली की लगे प्रतिआव्हान आणि आव्हान हे आपल्याकडं ठरलेलं आहे की लगे कोल्हापूरमध्ये काय केलं, सगळ्या कर्नाटकाच्या जेवढ्या बस येतात तिकडून बेळगावकडून वगैरे येणाऱ्या, हुबळीकडून येणाऱ्या सगळ्या गाड्या अडवल्या आणि प्रत्येक गाडीवर भगवा झेंडा लावला. आता त्याची परिणिती अशी झाली की इकडून गाड्या तिकडं चालल्या की तिकडं काहीतरी त्रास द्यायचा, तिकडून त्यांच्या गाड्या कर्नाटकाच्या आल्या की इकडं महाराष्ट्राच्या सीमेवर त्रास द्यायचा. तर हा भाग जो आहे तो सातत्यानं राजकीय कार्यकर्ते, मग काही सामाजिक कार्यकर्ते, काही भाषिक कार्यकर्ते, वेगळ्या वेगळ्या संघटना आणि मग मीडिया आहेच, फार मोठं एखादी छोटी घटना आहे मोठी करून दाखवायला. तर त्याचा परिणामी maharashtra सरकारनं कर्नाटकात ST पाठवणं बंद केलं 5 दिवस. महाराष्ट्राचे परिवहन मंत्री ते सरनाईक यांनी निर्णय घेतला की ST पाठवू नका सध्या, जोपर्यंत सुरक्षा होत नाही, तिथली व्यवस्था होत नाही, कायदा सुव्यवस्था कर्नाटकात चांगली नसेल तर नाही पाठवायचं, काही दिवस थांबा. लगे कर्नाटकाने त्याचं उत्तर प्रत्युत्तर म्हणून काय केलं की कर्नाटकाच्या ST पाठवणं बंद केलं. त्यांनी सांगितलं की आमच्या गाड्याची सुरक्षा व्यवस्था जोपर्यंत होत नाही. बेळगावचे कलेक्टर, जिल्हाधिकारी आणि कोल्हापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी दोघांनी बैठक घेऊन पुन्हा ST पूर्ववत केल्या. पण हे 4-6 महिन्यानंतर असे वाद सातत्यानं उफाळून येतात.
आता हे भाषिक वाद असताना हे जे सीमावाद आहे, maharashtra कर्नाटक सीमावाद, हा सीमातंटा सुप्रीम कोर्टात सध्या चालू आहे. यावर मात्र कुठलंही सरकार ताकदीनं, कारण आता सुप्रीम कोर्टाचा निर्णय हा अंतिम निर्णय आहे आणि मग तिथं आपण एखादा चांगला वकील लावावा, त्याच्यावर काहीतरी पाठपुरावा करावा. महाराष्ट्राच्या काही भाग जो आहे marathi भाषिक कित्येक मागच्या कित्येक दशकापासून तिथं अडकून पडलेले आहेत, त्यांच्यावर अन्याय होतो आहे, तर हे maharashtra सरकारचं कुणाचंही त्याच्याकडे लक्ष नाही. आणि मग तो सुप्रीम कोर्टात जो दावा आहे त्या दाव्याचं पाठपुरावा करावा, त्याचा निर्णय करावा, यासाठी महाराष्ट्रामध्ये काही कायमस्वरूपी तोडगा याच्यातून निघाला पाहिजे. आणि शेवटी जर कोर्टाने सांगितलं तर ऐकावं लागेल सगळ्याला. आणि मग बेळगाव असेल, कारवार असेल, निपाणी असेल, हुबळी असेल, जे कोणते भाग आपले आहेत ते महाराष्ट्राला जोडले जातील, जे राहतील ते राहतील, जे येतील ते येतील, परंतु हा निर्णय एकदाचा विषय मिटून जाईल. परंतु हा भाषिक वाद, आता भाषावार प्रांत रचना होऊनही कित्येक वर्ष झाली, परंतु हा भाषिक वाद पुन्हा पुन्हा निर्माण करणारे काही जी ठराविक लोक आहेत, काही ठराविक संघटना आहेत, यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे की नाही? तर दोन्ही सरकारने याच्यावर कायदेशीर कारवाई करावी. कारण प्रवाशांचं जे अडचणी आहेत, 5 दिवस प्रवासी बंद होते, प्रवासी वाहतूक महाराष्ट्राकडूनही आणि कर्नाटकाकडूनही, तर खाजगी वाहतूकदारांनी दुप्पट आणि तिप्पट पैसे लावून लोकांची लूट केली, याला कोण जबाबदार? आणि मग पुन्हा हे वडाप, जीप, कार, खाजगी वाहनं, छोटे गाड्या, याच्यात पुन्हा सुरक्षेचा प्रश्न. स्वारगेटसारखं काही प्रकरण झालं, कुठं बलात्कार होतात, कुठं लूट होते. म्हणून असे विषय सातत्यानं पेटते ठेवणारे जे काही लोक आहेत, संघटना आहेत, यांच्यावर तातडीनं बंदी घालणं शक्य असेल तर बंदी घातली पाहिजे. विनाकारण गोंधळ करणारे लोक आहेत त्यांच्यावर कुठल्या कायद्याने त्यांना प्रतिबंध करता येईल हे बघितलं पाहिजे. मी डॉक्टर जगन्नाथ पाटील, aaplamann youtube चॅनलमध्ये आजचा हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि aaplamann youtube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.